CHANDRPUR वणी आर्णी मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार आमदार प्रतिभा धानोरकर यांनी दोन लाख साठ हजार चारशे दहा इतक्या विक्रमी मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यांनी राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केला. धानोरकर यांना सात लाख अठरा हजार चारशे दहा मते मिळाली, तर मुनगंटीवार यांना चार लाख अठ्ठावन्न हजार चार मते मिळाली आहेत. इतर सर्व तेरा उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. धानोरकर या विदर्भात सर्वाधिक मतांनी विजयी झाले आहेत.
CHANDRPUR जिल्हा हा नेहमी इतिहास घडवणारा जिल्हा आहे. आपण जेव्हा बघितलं असेल की हा जिल्हा नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. मध्यंतरी काळात भाजपच्या हातात जरी गेला असेल तरी परत दोन हजार एकोणीसच्या काँग्रेसच्या एकमेव खासदाराच्या रूपाने तो बालेकिल्ला कायम ठेवण्याचं काम काँग्रेसनं केलं आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा आजच्या विजयानं देखील झाली आहे.
maharashtra TV twenty four साठी तनशील पठाण, CHANDRPUR.